साहेब या दोघांमध्ये चर्चा होती आम्ही कोण चर्चेला नव्हतो आम्ही वेगळ्या ठिकाणी म्हणजे आतमध्येच बसलो होतो पण वरती आमच्या आमदारांची थोडीशी चर्चा विनिमय होती कोण किती मताने आला कोण काय झालं प्रकारे काय मदत झाली याच्यावरती आमची चर्चा होती आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांचीच फक्त चर्चा तिथं होते आणि त्यात आम्ही काही कोणी काही ऐकली नाही आणि आम्हाला त्यात काय माहिती साहेबांची भेट आमची सकाळी ठाण्याला झाली परंतु ठाण्याला साहेब चेकअपला जात होते त्यावेळेला तिथं भेट झाली तब्येतीची विचारपूस केली आणि आम्ही तिथून निघून गेलो मंत्री शपथविधी पहिल्याच शपथविधीत त्यांचाही शपथविधी घ्यावा दोन टप्प्यामध्ये साहेबांना आमच्यातर्फे शिवसेना पक्षाच्या वतीने साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे गृहमंत्री पदासाठी शिवसेना मागायला काय हरकत आहे का काय बसून ठरवतील ते आम्ही साहेबांना सर्वस्वी अधिकार साहेबांना दिलेले असल्यामुळे साहेब जे ठरवतील ते आम्हाला मान्य आहे कारण आम्ही त्याच्यामध्ये कोणी इंटरफिअर करत नाही करणार नाही कारण साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना शिफसावध असेल समज जनतेमध्ये झालेला आहे की नेमकी ही रसिकेत का सुरू आहे एवढा वेळ शिवसेनेच्या वतीने जे शिंदे साहेबाने जे काय सर्वस्वी अधिकार दिलेले आहेत साहेब ठरवतील ते आम्ही जे काय सात आमदार आहोत ते आम्हाला मान्य आहे तुम्ही जो काय कुठून शोधून आणताय की काय वाद आहे किंवा काय अजून कोणाची नावं डिकलर नाही खात्याचा काय प्रश्न नाही तर त्याच्यामध्ये वाद होण्याचं कारण काय मोठं पण दाखवत नाहीत असं पण चर्चा आहे भाजप मोठं पण दाखवत नाही गृहमंत्री नाही ते त्याचा साहेब साहेबांनी ते दोघं बसलेले होते नंतर तुम्ही साहेबांना किंवा देवेंद्रजींना फोन करा आणि त्यांना ते विचारा मग ते काय असेल ते खरं वस्तू हे सांगतील पण तुमच्या आमदारांमध्ये अशी चर्चा आहे की बाबा एवढा उशीर जर आता शपथविधीला होत असेल तर सगळ्या जे आपले संभाव्य मंत्री आहे उद्या होणार मंत्रिमंडळातले त्यांचा ता एकत्र शपथविधी होण्यास काय हरकत आहे सगळ्यांना वाटतय सगळ्यांनाच वाटतय तिन्ही पक्षाच्या लोकांना हेच वाटतंय त्याबद्दल काय कोणाचं दुमत असल्याचं कारण नाही आहे परंतु काही स्ट्रॅटेजी जर त्यांची ठरलेली असेल तिघांची ते ठरवतील ते प्रत्येकजण आपापल्या पक्षामध्ये मान्य ते आता तुम्ही मुख्यमंत्री विचारलं तर फार बरं होईल असं मला वाटतंय विचार तर प्रत्येकाचे प्रत्येकाला वाटतंय आता साठच्या साठ आमदार सगळ्यांनाच वाटत असेल की आम्हाला व्हावं परंतु आपल्याकडे जे लिमिट आहे ते लिमिट तर पार करू शकत नाही आहे आणि त्या लिमिटमध्ये जेवढे लोक बसतील बसवता हो येते तेवढे साहेब बसवतात रिपोर्ट एकेकाने विचारलं तुम्ही म्हणाला लिमिट आहे तर लिमिट आहे ते साहेबांकडे सोपवलेलं साहेब सांगतील काय काय नाही धडपण आहे कारण काय आपण खुलून सगळ्यांनी काम केलंय एवढी मोठी सत्ता आणलेली आहे सगळ्यांनी मिळून त्यामुळे दडपण येण्याचं काय कारण नाही भ्रष्टाचार त्या खोलामध्ये आम्ही नाही शिरत लक्षात आलं काय आपलं आपण बोलून चाललेलं बरं असतं दुसरीकडे काय न बोलण्यापेक्षा आपण आपलं काम जे साहेबांनी चोख बजावलेलं आहे चांगलं केलेलं आहे आणि आतापर्यंत आपण सगळ्यांनी पाहिलं की काम करण्याची पद्धत आणि लोकांना भेटण्याची लोकांना सामोरं जाण्याची लोकांना मदत करण्याची ह्या सगळ्या गोष्टी जर आज आपण पाहिल्यात तर संपूर्ण जनताच सांगते की मुख्यमंत्री कसे होते काय होते हे काय कोणी वेगळं तुम्ही आम्ही सांगायला पाहिजे पहिल्या भाग नाही गिरीश, गिरीश महाजन दोन दिवसापासून बंद दाराड चर्चा होते गिरीश महाजनांची काय नेमका यातन आपण घ्यायला पाहिजे मी गिरीश महाजनना विचारतो की नक्की तुमची काय चर्चा झाली आणि मग तुम्हाला सांगतो उपमुख्यमंत्री पद घेणार आहे काय उपमुख्यमंत्री पद घेणार का आम्ही त्याच्यावरती कमेंट्स करणार नाही त्याचं कारण साहेबांनी ज्या तुमची पत्रकार परिषद घेऊन जे सांगितलंय ते आपण सगळ्यांनी ऐकलं आणि पाहिलेलं आहे त्यामुळे त्याच्यावरती आम्ही कमेंट्स करणार नाही दावा सोडला आता गृह खात्यावरचा नाही तो साहेबांनी मागितलेला आहे आणि त्याच्यावरती आता स्वतः देवेंद्रजी आणि ते बसले होते साहेबांना आम्ही उद्या विचारू की बा नेमकं काय आहे कसं काय ते आणि मग तुम्हाला कळू आता आम्ही त्याच्यावरती काय बोलू शकतो वन बाय टू होणार काय म्हणजे एक खातं पण दोन मंत्री म्हणजे अर्ध इथे अर्ध तिथे पीडब्ल्यूडी राज्यमंत्री मंत्री आम्ही आताच काय तुम्हाला सांगत नाही आहे जी वस्तुस्थिती आहे त्याला सामोरं जाणं आपलं गरजेचं आहे ज्या लोकांनी या सरकारवरती महायुतीवरती जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा दिला जाणार नाही आहे अशा प्रकारे हे तिन्ही मंडळींनी जे काही काम केलेलं आहे त्याबरोबर आम्ही सोबत आहोत आणि ते जे काही तिघजण आपापल्या पक्षाचं ठरवतील ते आम्हाला माहिती शेवटी दोन्ही नेत्यांची बैठक झालेली आहे काय वाटतं तोडगा निघेल कारण उपमुख्यमंत्री स्वतः बैठकीला आलेले तोडगा निघण्यासाठी कारण शिंदे साहेबांकडे जो बसतो तो तोडगाच निघतो ते कधी अडथळा करत नाही अडचण करत नाही जनता सगळं पाहते आहे नेमकं गोड आडलंय कुठे हा देखील जनतेला प्रश्न उद्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला पिक्चर स्पष्ट होईल स्पष्ट होऊ उद्या संध्याकाळपर्यंत हा पिक्चर स्पष्ट होईल महाराष्ट्राचा आणि जी तुम्हाला उत्सुकता लागलेली शिगेला पोचलेली आहे ते उद्या तुम्हाला आम्ही खुलासा रायगडला मंत्रिपदाची बॅनर देखील लागलेले जे लोकांच्या मनात आहे ते त्यांनी केलेलं आहे आता आमच्या साहेबांच्या मनात येतील ते करतील ते आम्ही स्वतः कोर्ट पण बघायचा सगळ्यांना तुमचं आता कोर्टावरती नको बोलू कारण कोर्टावरनं तुम्ही बाद। वेगवेगळ्या त्याच्यावर कमेंट्स करताय पण तुम्हाला आम्ही साधं सरळ उत्तर देत ने असतो नेहमी आणि तुम्हाला सामोरं पण जातो आम्ही आडेवडे कधी घेत नाही घेणार पण नाही परंतु कुठल्याही गोष्टीला